Little champs fame Mugdha आणि प्रथमेशचा लग्न सोहळा 21 डिसेंबर रोजी थाटात पार पडला. त्यांनी साखरपुडा सुद्धा अगदी साध्या पद्धतीने केला होता. त्याचसोबत हळद, ग्रहमख आणि लग्न सुद्धा साध्या पद्धतीने पार पडलं. चाहत्यांनी सुद्धा मुग्धाच्या साध्या लुकचं कौतुक केलं. लग्न सोहळ्याला त्यांनी पेशवाई लुक केला होता. या लुकमध्ये दोघंही अगदी शोभून दिसले. तर आता त्यांचा रिसेप्शनचा लुकही समोर आलाय. प्रथमेशने सफेद शेरवानी तर मुग्धाने साधी गुलाबी रंगाची साडी नेसली. आजकाल लग्न सोहळा म्हटलं की खूपच भरगच्च दागिने, हेवी लेहंगा याच गोष्टी डोळ्यासमोर येतात. पण मुग्धा प्रथमेशचा हा लुक मात्र साधा पण तितकाच गोड दिसतोय. तुम्हाला त्यांचा हा सिंपल लुक आवडला का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.